आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
मौजे येणेगाव, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव येथील कैलासवासी संतोष भैरू पाटील वय सदतीस यांना शेतात काम करीत असताना विद्युत वाहिनीचा शॉक लागून दुःखद निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी आणि दोन दीड वर्षाच्या लहान मुली आहेत. मौजे येणेगाव येथील संतोष भैरू पाटील यांची दुःखद घटना घडल्यावर अख्ख्या गावावर शोककळा पसरली. त्यांच्या कुटुंबात पत्नी आणि दोन लहान मुली आहेत. शिवसेना धाराशिव जिल्हा प्रमुख श्री दत्ता अण्णा साळुंखे यांनी कैलासवासी संतोष भैरू पाटील यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट दिली आणि त्या कुटुंबांना आधार दिला. ही सर्व माहिती जिल्हा प्रमुख दत्ता अण्णा साळुंखे यांनी जाणून घेऊन तात्काळ भूम परंडा वाशी तालुक्याचे आमदार सन्माननीय श्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांना फोनद्वारे सविस्तर माहिती दिली. आमदार सावंत साहेब यांनी सगळी माहिती ऐकून कैलासवासी संतोष भैरू पाटील यांच्या मुली दत्तक घेऊन त्यांचे संपूर्ण खर्च आमदार तानाजी सावंत साहेब यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतला आहे. JANHITARTH NEWS एक पाऊल पुढे, मुख्य संपादक धनंजय गोफणे.